मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अमरापुर मैदानात. अमरापुर मैदानात कोणकोणते बैल दाखल झाले आहेत आणि कोणकोणते पैरे आहेत ते पाहूया. काय कुठलं गाव?
वांगी.
वांगी कुठली?
कडेगाव वांगी.
होय. आज कुठली बैल आणली?
मी आणली होती पहिले.
ह्याचं काय नाव आहे? ह्याचं नाव काय ह्याचं? पक्ष. आणि त्याचं काय हो?
मला माहित नाही तुमच्या बरं आले.
होय, चालतंय. शुभेच्छा तुला. नमस्कार. आज कुठला बैल आणला? काय नाव आहे ह्याचं? हा, बाहुल्या. कुठल्या गावचा हो? कोरेगाव कुमट्याचा बाहुल्या. आज कुणा संग बाहुल्या पाहणार आहे? देवराष्ट्राचा आहे. चालतंय.
नमस्कार.
मित्रांनो, वजीर दाखल झालाय. कडेपूरचा वजीर ना?
कडेपूरचा वजीर.
आज कुणा संग वजीरचं नियोजन केलंय?
आज घरणिकीचा बाबूशेठचा चिक्या.
बाबूशेठ मानेंचा चिक्क्या.
चिक्या.
चांगलं नियोजन आहे. ती वासरू बी भारी पळते.
चांगला पळतो.
आहे का ना?
होय.
शिवा मला वाटतं उजवीनं आणि तो डावीनं.
हो, हे आपला दोन्ही खांदी चालतो.
हा, तो बी दुई खांदी.
तो बी दोन्ही खांदी.
चांगली पळेल मग गाडी.
होय.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठल्या गावची बैल? गाणन. काय नाव आहे वासराचं आणि त्याचं?
हा प्रिन्स आहे गाण्यांचा.
गाणनचा प्रिन्स. आज कोणासंग पायरा केलाय?
तो ह्याचा पाऱ्याचा खोंड आहे.
पाऱ्याचा.
हा.
आणि ह्याचं?
त्याचं काय माहित नाही मला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नमस्कार. काय नाव आहे ह्याचं? निशान. आणि त्याचं?
रामच्या, छोटा रामच्या.
छोटा रामजा. आज नियोजन कुणाबर आहे दोघांचं?
हाय, घरचीच गाडी.
हीच गाडी पाहणार आहे?
हो, त्या दिवशी दिवशी कुठले पालखी.
होय. गाडी राहिली का ही कुठं?
राहिले आपल्या भागात.
राहिली आहे.
आणले इकडे पावायला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार. काय नाव बैलाचं हो? राम. रामचा फायनल झालेला दिसते त्या.
आता गुरसाळ्याला झाला.
गुरसायला झालाय. उजवीनं डावीनं पळतोय का?
दोन्ही खाली पडतो कडे.
होय, दोन्ही खाली कडे. वासराच काय नाव?
सर्जा.
सर्जा. आज कुणा नियोजन केले?
हे झालं दोन्ही साईड.
हे दोन्ही पाहणार आहे ती.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार. काय नाव आहे ह्याचं? पवन का? कुठल्या गावचा पवन हो?
शिरवली.
हा, मान तालुक्यातली शिरवली.
मान तालुक्यातली.
आज नियोजन कोणाबरोबर केले त्याचं?
देगावचा आहे वासरू.
देगावचं वासर आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आणला आज? बुलेट. कुठल्या गावचा बुलेट आहे हो? पंढरपूरचा. आज कोणासंग पायरा केलाय?
आपण केला बादल बरोबर.
बादल बरं. कुठला बादल?
वाटेगावचा बहुतेक.
वाटेगावच्या बादल बरं. चांगला पायरा आहे मग. मित्रांनो, रेठरेकरांचा शाहीर आणि ह्यो राजा ना, राजा आणि शाहीर पण दाखल झाले ते. आज कुणा संग नियोजन केले सोन्या भावा इथे आज?
नियोजन शाहीरचा आहे नरसिंहपूरच्या वस्त्रावर.
होय.
हां.
आणि राजाचं?
राजाचं चाळीसगावचा खोंडा आदत.
होय.
दोन्ही आदत आहेत.
चालतंय, शुभेच्छा सोन्या भावा. नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली बैल आणली हो?
आज ओम्या आणलाय.
ओम्या.
हा.
ओम्या कुठल्या गावचा आहे हो हा?
देगाव.
देगावचा ओम्या.
हा.
कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदी पळतो.
होय. आज कोणा संग पायरा केलाय?
आज विटाचा जीवा.
विट्याचा जीव.
जीवा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
हे वासरू आणले आज?
हो, ही एक लक्ष आणला दोन आणले.
होय, लक्ष आणि हे वासरू. आज वासराचं कुणाबरोबर केलं नियोजन?
वासराचं ते आमचं सरकार आहे इथं नेवरीत.
होय.
त्याच्यावर आहे आणि लक्ष आहे इंगाच्या चिक्यावर.
ठीक आहे, बरं का, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली बैल आणली?
आज आदत आणला शंकर.
हा शंकर ना?
हां.
शंकर जाईल तिथं गट काढतोय का हो?
होय, काढतो काढतो.
फायनल राहिलाय का हो कुठं?
चोराडला राहिला.
चोराडाला राहिलाय.
हो.
कुठल्या खांदी पळतंय?
दोन्ही खांदी पोच.
दोन्ही खांदी. चालतंय, शुभेच्छा बापू.
धन्यवाद.
कार कुठल्या गावानं आलाय? कुठल्या गावानं आलाय?
फवारणी.
पवार निगडी. आज कुठला बैल आणला? शो होय. वासराचं फायनल झालंय या? कुठलं झालंय हो?
गुरसाळ.
गुरसायच झालंय. चांगलं पळतंय, उजवीनं पळतंय ना वासरू. आज कुणा संग पळवणार आहे?
जावीन
तांबे सरजा बरं.
चांगला की.
चांगला पायरा आहे मग. नमस्कार.
नमस्कार.
काय पाहिलाच ना?
तानाजी.
तानाजी. आणि ह्याचं?
राजे.
राजा. वासराचं काय? नाग्या. तिन्ही पण आपलीच.
होय.
आज कुणा संग नियोजन केलंय?
मला ती मुंबईत खोंडा शेटनं केला पाहिजे.
मुंबईचा खोंड आहे.
आणि ही घरची पाहणार.
ही घरची पाहणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आणला आज?
बाजी.
बाजी. कुठल्या गावचा बाजी आहे हो?
वाटर.
वाटार किरवलीचा बाजी. आज कोणा संग पायरा केला?
बाहेर आता मैदानात बघ.
मैदानातच होईल. चालतंय. नमस्कार.
नमस्ते.
आज कुठला बैल आणला?
आज छोटा बाजी आणलाय.
छोटा बाजी.
हो.
हा आहे का?
हा हा, छोटा बाजी.
आज कोणा संग नियोजन केले बाजीचं?
आज इथं बब्या बरोबर केले आंबेगावचे.
आंबेगावचा बाब्या.
हो.
वासरात अजून फायनल झालं नाही ना?
नाही नाही, आता वासरू जायला तिथे गट काढते.
हा.
आता बघूया. काल चांगली लढत झाली त्याची.
कुठल्या? कुठल्या खांदी पळते?
आता उजवीनं हाणतोय, दुई खांदी आहे वासरू फिट बाहेरनं, पण आता उजवीनं हाणले आपण. चार तिसरं तर मैदान आहे वासराचं आता ते.
होय.
हां, मागच्या दोन मैदानात गट काढलाय, तिसरं मैदान आहे वासरू काढल्यापासून बाहेर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाय नमस्कार.
नमस्कार.
काय नाव वासराचं?
चिक्या नाव आहे वासराचं.
चिक्क्या. कुठल्या गावचा?
विंगातला आहे.
विंगातला चिक्क्या. आज कोणाबरोबर पाहणार आहे?
भाऊंच्या लक्षावर आहे.
लक्षावर आहे.
हो.
उत्तम भाऊच्या.
उत्तम भाऊच्या लक्षावर.
हे काय उजवीनं पळतंय होय?
दुई खांदे आत नऊ खोंड.
किती फायनल झाला आतापर्यंत?
आतापर्यंत एक 20 गुलाल झाली की.
विशिक झालं.
भाऊंच्या बरं लक्षावर एक 7-8 गुलाल आहेत सलग.
हां.
हो, आता आज आणि नियोजन केलंय. काल ह्याला सुरला राहिलं वासरू, एक नंबर केलाय.
चालतंय, शुभेच्छा भैया.
धन्यवाद.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
देगाव.
देगाव. आज ही वासरू आणले, काय नाव आहे त्याचं? दख्खन. दख्खन कुठल्या खांदी पळतोय? दोन्ही खांदी पळतोय. त्या दिवशी फायनलला राहिलेला नागापूरला बलीबर वासरू भारी पळतंय आहे का नाही?
2 नंबर.
आज कुणाबरोबर पायरा आहे? नाव माहीत नाही का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जावेद मुल्ला तांबे यांचा सर्जा पण दाखल झालेला आहे. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणासंग नियोजन सर्जाचं?
निगडीचा फोन परवा दिवशी लकीबर पळालेला.
होय, निगडीचा होय.
हो. हां.
काय नाव आहे त्याचं?
नाव नाही माहित.
होय, कुठल्या खांदी पळतोय?
तो का कोण डाव्या खांदे.
हां, डावीला आणि सर्जा आज उजवीला.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अमरापूरचा आहे वासरू.
हो.
काय नाव आहे त्याचं?
बादशाह.
बादशाह. कुठल्या खांदी पळतंय वासरू?
उजवा खांदा आत्मा बाहेर.
आतनं बाहेर न उजवा खांदा. फायनल आत्तापर्यंत झालाय का त्याचा?
नाही जायला तिथं गट निघतोय.
गट निघतोय, चांगलं पळतंय मग.
हो हो, चांगला.
शुभेच्छा तुम्हाला.
आभार.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
किकवी, कापूरवर.
किकवी. आज कुठला बैल आणलाय?
हे आणलाय रामा.
रामा. रामा आज कुणाबरोबर पाहणार आहे हो?
वाघऱ्यावर पाळणार.
वाघऱ्या कुठला?
कुठला आहे? वाघरेवाडीचा.
वाघरेवाडीचा.
वाघरेवाडीचा वाघरे.
होय. किती मैदान झाली हो ह्या वासराची?
आता एक 5-6 मैदानं झाले.
5-6 झाली का?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
आणि मुंबईला बिनजोडला पळत होता.
बिनजोडला पाहायला फायनल नाही झाला?
हो. फायनल झालं नाही, गटबीट काढलेलं आहे.
होय, चालतंय. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
ओझर्डे.
हो, जरडे. होय. आज कुठली बैल आणली?
आज ओझर्डे घरचीच आहे गाडी, एक राजा आणि एक पक्षी.
ह्यो राजा आणि ह्यो पक्षा, हीच गाडी पाहणार आहे?
हा, हीच गाडी पाहिजे
घरचीच गाडी.
घरची.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आणला आज?
लायगर.
काय नाव आहे त्याचं?
लायगर.
लायगर. कुठल्या गावचा आहे लायगर?
लोणंद. लोणंद.
लोणंदचा. आज कोणा सांग पायरा केला त्याचा?
इथलाच बैल आहे, AK-47.
AK-47 आहे. कुठल्या खांदी पळतं?
दोन खांदी.
दुई खांदी बाहेर ना.
बाहेर नाही, दोन कुठले राहत.
होय. फायनल झालाय का?
झालं की दोनदा हिंदकेसरी झालाय.
चांगलं पळतंय, शुभेच्छा तुम्हाला. पहिलवान नमस्कार.
नमस्कार.
बादल आणलाय आज?
हो, बादल आणला.
आज कुणासंग नियोजन केलंय?
नांदेड सिटीचा शास्त्री.
शास्त्रीवर आहे. चांगलं नियोजन केलंय आज. शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
जीवनाप्पा देडगे नांदेड सिटी यांचा शास्त्री मैदानात दाखल झाला. नमस्कार ड्रायव्हर.
नमस्कार.
आज तुम्ही गाडी चालवणार आहे त्याची?
नाही नाही, पुष्पाची गाडी हाणार.
मग पुष्पाची आणणार आहे. आज सर्जाने आणला?
नाही, सरजा घरी आहे.
घरी आहे. चालतंय, शुभेच्छा.